हॅलो फ्रेंड, चला तर आता आपण मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर जी भोगी असते त्याची स्पेशल भाजी बनवणार आहोत, जी सर्वांकडेच असतात, वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. आणि इथं सोळा भाज्या, सर्व ज्या भाज्या असतात ना त्या टाकल्या जातात आणि एकत्र करून ती भाजी मिक्स केली बनवून केली जाते. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रमाणे सा बनवली जाते, पण आमच्या इकडे बेसन पीठ टाकून. चला तर मी इथं तेल घेतलेलं आहे, जिरे ॲड केलेले आहे त्याच्यामध्ये. हे जिरे छान हे झाले ना की आपल्याला लगेच याच्यामध्ये थोडासा लसण लसण ॲड केलेला आहे, मी कांदा ॲड केलेला आहे. हे छान थोडासा भाजून घ्यायचं आहे.
घ्यायचं की मग.
गाजर ॲड केलेला आहे. इथं स्पायसेस थोडंसं धणेपूड, तिखट, हळद, मीठ, जिरेपूड आणि मिरची दोन. आणि तुम्हाला काही मसाला वेगळे ॲड करायचे तर तुम्ही ॲड करू शकता. इथं वांगं टाकलेलं आहे, बटाटा टाकलेला आहे, एक वालाच्या शेंगा आहे, दोन तीन प्रकारच्या मिक्स शेंगा आहे त्याच्यामध्ये. आणि हे छान व्यवस्थित हे आपल्याला हे करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. ह्या बाहेर थोड्या शिजल्या ना आपण लगेच मग इथं मेथी टाकणार आहे मी. इथं प्रत्येक ठिकाणी को वेगवेगळ्या प्रकारचे असतात ना. आता मी इथे मेथी टाकली. इथं पात पण नव्हती माझ्याकडे, नसता पात पण टाकतात, पातमुळे पण छान टेस्ट येते कांद्याची पात. इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण थोडेसे रात्री भिजवले तरी पण चालतात, पण इथं मी भिजवले तर थोडेसे पाणी टाकून दहा मिनटं अगोदर ठेवले होते भिजून, रात्री नाही ठेवले. पण इथं मी बोर टाकलेला आहे, बोर ॲड केलेले आहेत आणि तीळ पण ॲड केलेले आहेत. तीळ तर असतातच या भाजीचं, म्हणजे आज महत्त्व असतं त्या तिळाचं. आणि मिक्स करून घेतलेले आहे व्यवस्थित. इथं आपण फ्रेश हरभरा घेतलेला आहे, फ्रेश वाटाणे पण घेतलेले आहे. जर आपल्याकडे हे वाटाणे वगैरे नसतील तर आपण भिजू घालून ते वाळलेले वाटाणे भिजू घालून ठेवून हे आणि बॉईल करून घेऊ शकतो आपण. इथं कोथिंबीर टाकलेली आहे. अच्छा व्यव आणि चिंचेचं कोळ, चिंचेचं पाणीच म्हणायला, चिंचेचं पाणी करून हे त्या छान आंबट अशी टेस्ट येते, आंबूस असते त्याच्यामुळे टाकले. आणि आता या भाज्या शिजण्यासाठी व्यवस्थित दिलं आहे. आपल्या कमीत कमी दहा मिनटं तरी ह्या भाज्या शिजवाव्या लागतात, म्हणजे हे सगळ्या शिजल्या जातील. आणि ते फ्रेश सगळं वापरलं त्याच्यामुळे खूप काही गरज नाही. जर तुम्ही म्हणजे भिजू घालून वगैरे घेतलं असेल तर गरज लागते याला बी हे करण्याची. बघा तरी पण हे छान शिजलेलं आहेत. मी दहा मिनटं शिजूनच घेते ह्याला व्यवस्थित. आणि चवीपुरतं मीठ, मीठ इथं मी खडी मीठ घेतलेलं आहे. छान असं आलू मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं मी बेसन पीठ पण ॲड करणार आहे. बेसन पीठ ॲड करता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं, आमच्या इकडे बेसन पीठ असतं, कुठं नुसती याची असते ला काळ्या तिखटाची असते, कुठं डाळी मिक्स करून असते, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी बनवतात. पण आमच्या इकडे बेसन पीठ टाकून बनवतात. तर मी हे छान बेसन पीठ असं केलं आहे, कारण आपण त्याच्यात अर्ध्यात टाकलं तरी चालतं, पण ते गोळे होण्याचे चान्सेस असतात किंवा ते गाठी बनतात, म्हणून मी हे मिक्स करून टाकते की मग जेणेकरून आपल्या याच्यात भाजीत गाठी बनणार नाही. तर व्यवस्थित हलवून माझी शिजवून तयार झालेली आहे भाजी. तर मी याच्यामध्ये ते आपण बेसन पीठ बनवलं आहे ना ते ॲड करणार आहे. ॲड केल्यानंतर पण इथे आपल्याला कमीत कमी व्यवस्थित व्यवस्थित हलवून इथं दहा मिनटं याला आपण शिजवून द्यावं लागतं, जेणेकरून बेसन शिजलं पाहिजे.
आणि खालतीपर्यंत हलवून घ्यायचं मिक्स करून. ही ही भाजी तर खूपच टेस्टी असते आणि खायला पण खूप चवदार लागते. बाजरीच्या भाकरीसोबत एक नंबरच असते हे. वेग आमच्या इकडे ही अशी स वेळामुशाला पण बनवतात आणि आज पण बनवतात ही मिक्स भाज्याची भाजी. इथं छान वाफ येऊ द्यायची, मिक्स झाली आहे आपली भाजी. इथं वाफ येऊ देऊत आपण याला व्यवस्थित. हे पाणी याच्यात ॲड करायचं नाही, मी टाकून देणार आहे. जी भाजी करपत नाही आणि वरती पण छान शिजते. बेसन एखाद्याला एखाद्या पाणी कमी असेल किंवा आतलं पाणी हे झालं तर मी कोणत्या पण मी जर पालेभाज्या जरी असल्या आपल्या त्याच्यात जर पाणी ॲड करायचं नसेल तर मी असं ताटात पाणी ठेवूनच त्याला वरतून ठेवते. मग पाणी ॲड नाही करता पण त्या छान शिजतात. बघा आपल्या इथे छान वाफ आलेली आहे, भाजी छान अशी शिजलेली आहे, मस्त शिजून व्यवस्थित हलवून देऊन अजून पाच मिनटं ह्याला ठेवता आपण झाकून, तर ही भाजी आपली तयारच झाली म्हणायचं. मी आमच्या इकडे बाजरीची भाकर बनवतात इकडे, तर त्याच्यासाठी मी बाजरीची भाकर पण बनवणार आहे. हिवाळ्यामध्ये ह्या भाज्या खूप छान आणि फ्रेश भेटतात ह्या दिवसामध्ये. तर इथे बा झाकून ठेवलेले आहे आणि आता भाकर बनवायची आहे. बघा आता चला बाजरीची भाकरी चांगली दहा पाचच मिनटं शिजू द्या आणि खूप कमी फ्लेम नाही तर हे लगेच करपतं खाली. खूप कमी ह्याच्यामध्ये झाकून व्यवस्थित शिजलं पाहिजे की आतून आपल्या सगळ्या भाज्या ह्या मऊ आणि मस्त शिजत्याला आणि बेसन पण आतलं छान दिसतं आणि चवीला तर एक नंबर. आणि ही स्टोरी हे दोन तीन दिवस पण व्यवस्थित राहते, ही खराब होत नाही भाजी लवकर. पण संक्रांत आम्ही वेळ आमुष्याला बनवतो त्यावेळेस तर दोन चार दिवस ठेवतो, पण संक्रांतीची एकच दिवस खावी असा आमच्याकडे नियम आहे. तर आम्ही एकच दिवस खातो, जास्त दिवस ठेवतच नाही ती भाजी. त्याला चांगली आता वाफवून घेतलेली आहे, वाफ येऊ द्यायला मस्त बंद करून. तुमच्याकडे पण अशीच बनवतात का नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आणि तुम्ही पण बघ करून बघा. आता मी इथं भाकर टाकणार आहे, एक बाजरीची भाकर छान अशी. आता बाजरीची भाकर याला का तीळ लावलेला आहे, तीळ लावून आमच्या इकडे बाजरीची भाकर केली जाते. आणि आज बाजरीची भाकर. मला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.